Squash,
Can I try it?
हा,
Yellow squash आवडलं चेतन?
Can I try it?
हॅपी?
लय भारी.
त्यामुळं कसं अमेरिकेमध्ये पण घरच्या मिरच्या लावण्याचा माझा कायम प्रयत्न असतो. हे बघा, मी ठेवणार हा, हे
ठेवू शकतेस, मला काही प्रॉब्लेम नाही.
खाऊन बघू.
ए नको नको नको.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता गेले काही दिवसांपासून बागेमध्ये खूप छान भाज्या येतात, तर मी हार्वेस्टिंगचा पण मध्यंतरी video केलाच होता आणि तो तुम्हाला सगळ्यांना बघायला खूप जास्त आवडला. माझ्या चॅनलवरती मी जेव्हा केव्हा हार्वेस्टिंगचे व्हिडिओज बनवते तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडतात. तर सध्या सुद्धा बागेमध्ये भरपूर साऱ्या भाज्या आहेत, पण आज मी हार्वेस्टिंगचा video नाही करत आहे. आज मी हार्वेस्टिंग केलेल्या भाज्यांपासून मी काय रेसिपी बनवणार आहे तर तो video बनवते. तर इथे मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, तर इथे आहे आपल्या बागेतला बनाना स्क्वॉश, याला येलो स्क्वॉश असं सुद्धा म्हणतात. ह्याच्या आधी बरेच वेळा ह्याच्याबद्दल झालेलं आहे की ह्याचं नाव एक्झॅक्टली काय आहे. सो आता मी परत तो टॉपिक रिपीट करणार नाही. माझ्या माहितीनुसार ह्याला बनाना स्क्वॉश असं म्हणतात, त्याचबरोबर समर स्क्वॉश असं सुद्धा म्हणतात, येलो स्क्वॉश पण म्हणतात. तर येस, आज मी येलो स्क्वॉशच्या करणार आहे पुऱ्या. खूप दिवसांपासून चेतन म्हणत होते की घरी पुऱ्या कर, तिखट मिठाच्या पुऱ्या कर. तर मी म्हटलं त्याच्याबरोबर कुठली तरी भाजी जर ऍड केली तर जास्त छान वाटेल. सो त्यासाठी मी ह्याच्यापासून आज बनवणार आहे मस्त गरमागरम अशा पुऱ्या. आणि त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये आलेल्या आहेत खूप जास्त मिरच्या. सो म्हटलं की मिरचीपासून पण काहीतरी बनवूया. सो let's see पहिला किती मिरच्या निघतात, त्याच्यानंतर रेसिपी काय करायची ते पण ठरवता येईल. ते घेतलेली आहे मी, काय म्हणू शकतो याला, ताटली, वेताची डिश आहे ही अशी. आणि ही मला मध्यंतरी मिळाली होती. आमच्या इथे एक गराज सेल होता, तर त्या गराज सेलमध्ये एवढ्या छान छान वस्तू होत्या आणि अशा जुन्या वस्तू होत्या, तर ज्या की आता एवढ्या फ्रिक्वेंटली बघायला नाही मिळत. तर तिथून मी ही आणली होती, स्पेशली भाज्या हार्वेस्ट करण्यासाठीच आणली होती. तर बघा की बागेमध्ये आता किती भाज्या आहेत. टोमॅटो तर लागलेलेच आहेत आणि इथे सियाना आहे, सियाना पण मला हेल्प करणार आहे. त्याचबरोबर इथे लागलेल्या आहेत भरपूर साऱ्या हॅलापिनो पेपर्स आणि अजून काय काय लागलं का सियाना? तिथे लागलेल्या आहेत ढबू मिरच्या. आणि आपल्याला आज पाहिजे आहेत नॉर्मल मिरच्या, तर त्या कट करून घेऊया कारण की खूप साऱ्या नॉर्मल मिरच्या आल्यात. तर बघा एवढ्या सगळ्या मिरच्या लागलेल्या आहेत आणि जर मी ह्या मिरच्या कट नाही केल्या तर झाडाला अजून अजून मिरच्या नाही येणार. तर एखाद दुसऱ्या ना लाल पण झाल्या होत्या मिरच्या, पण काल मी त्या भाजीमध्ये वापरून टाकल्या लाल झालेली मिरची. आता ह्या पण बघा, ह्याचा पण कलर तुम्ही बघितलात तर चेंज होतोय, थोडा थोडा रेड होत आहे.
मला वाटतंय आज भरपूर मिरच्या निघतील आणि मला मस्त मिरच्यांचा ठेचा वगैरे असं काहीतरी करता येईल. कोल्हापूर भागामध्ये ना मिरच्यांचा खरडा असं सुद्धा म्हणतात. आणि आता माझं जे सासर आहे छत्रपती संभाजीनगर, तर तिथे भरपूर म्हणजे आमच्या घरी तरी ठेचा म्हणतात, मला माहिती नाही, तुम्ही मला कमेंट करून सगळेजण सांगा. पण मोस्टली कोल्हापूर साईडला तरी खरडा म्हणतात, मिरचीचा खरडा आणि भाकरी खूप फेमस आहे. त्याचबरोबर वांग्याची भाजी, भरल्या वांग्याची भाजी, तर असा मेनू असतो जनरली कोल्हापूर साईडला. आणि मी लहानाची मोठी झाले ते तिकडेच कोल्हापूरला, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकदम माझ्यासाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. भाकरी म्हणा किंवा खरडा म्हणा मिरचीचा, हे सगळं मला भरपूर आवडतं. त्यामुळं कसं अमेरिकेमध्ये पण घरच्या मिरच्या लावण्याचा माझा कायम प्रयत्न असतो. हे बघा, मागच्या वर्षी सुद्धा भरपूर मिरच्या आल्या होत्या, या वर्षी सुद्धा भरपूर मिरच्या आलेल्या आहेत आणि याचा नक्कीच खरडा होईल. तर तेवढ्या तर मिरच्या आहेतच. आता मी सगळ्या कट करून घेते आणि त्यानंतर आपण रेसिपीला स्टार्ट करूया.
काय संपतच नाहीत वाटतं मिरच्या झाडाच्या.
तरी मला ओढ मिरची भरपूर आहेत मिरच्या, हे बघा, आणि हिरव्या गार आणि अशा लांब सडक.
केवढ्या त्या 100 एक झाल्या असतील मिरच्या आरामात. हो.
ते गाणं कुठलं, काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा. <laughs> खाऊन बघू, खाऊन बघते ना काय होतं.
ए नको नको नको, खूप जाळ होईल, नको. बरं ठीक आहे, खा.
बापरे, मी आयुष्यात कधी मिरची खाल्ली नाही, मी फर्स्ट टाइम मिरची खाते.
पळशील आतमध्ये लगेच. ही मी पकडू का प्लेट? नाही पळावं लागेल तुला.
खाऊ थोडा खाऊ का जास्त खाऊ?
तुझ्यावर आहे बाबा. पळाली. लाल झालीस की पूर्ण.
It's dirty. Can you clean this?
Flavour आहे पण
हो ना, मस्त आहेत मिरच्या पण खरंच.
फुल झणका आहे, झणका.
या.
तर बघा, हे आहे आजचं आपलं हार्वेस्टिंग. आणि आता मी बनवणार आहे मिरच्यांचा ठेचा आणि ह्याच्या पुऱ्या. तर पहिल्यांदा आपल्याला साल काढून घ्यायचं आहे, पण मी दोन्ही साईडचं हे कट करून घेणार. आणि 2 दिवसापासनं म्हणजे हे ऑलरेडी मी हार्वेस्ट करूनच ठेवलं होतं आणि अजूनही ऑलरेडी झाडाला लागलेले आहेत येलो स्क्वॉश. सो मी बऱ्याच वेगवेगळ्या डिशेस करते येलो स्क्वॉशच्या. आणि जर का तुम्ही छोटे छोटेच काढले ना झाडावरनं येलो स्क्वॉश, तर ते पण खायला छान लागतात, एकदम सेम टू सेम काकडीसारखे वगैरे असे टेस्ट करतात. पण जर का मोठे झाले तर मात्र तुम्ही मग ते कच्चे नाही खाऊ शकत, मग तुम्हाला त्याचा काहीतरी पदार्थ बनवूनच खायला पाहिजे.
हे सांबरमध्ये वगैरे पण छान लागतील नाही का?
हो, मी टाकलं होतं ना मागच्या वेळेस.
दुधी भोपळ्यासारखंच आहे ना हे?
हो, दुधी भोपळ्यासारखंच आहे हे, सांबारमध्ये पण छान लागतं. I think आपण एक video पण केला होता ज्याच्यामध्ये आपण सांबारमध्ये टाकलं होतं.
हो. बरोबर, येस. छानच लागलेलं हो.
त्याच्यानंतर एकदा मी खिसून ह्याची कोशिंबीर टाईप असं पण बनवलं होतं आणि भजी बनवली होती.
अरे हा, भजी पण खूपच भारी झालेली. येस.
भजी पण छान झालेली.
हो.
तर अशा वेगवेगळे पदार्थ बनवायचा ट्राय करत असते मी ह्याच्यापासनं. सगळं खिसून घेणं.
बिया फारच मोठ्या मोठ्या आहेत वाटतं.
हो, बिया भरपूर मोठ्या असतात ह्याच्या, म्हणजे असं भोपळ्यामध्ये कशा बिया असतात तशा बिया आहेत हे बघा.
हो ना.
त्यामुळे कसं आहे की त्या बिया आपण ह्याच्यामध्ये घालू नाही शकत. काकडीत जशा बिया असतात तशा नसतात, थोड्याशा भोपळ्यासारख्या असतात बिया.
हम्म. मला काय वाटलेलं अशा बारक्या बारक्या असतील.
नाही नाही, तेच म्हणूनच हे असंच खिसून घ्यावं लागतं, किंवा मग चिरायचं असेल तरी पण मधला जो भाग असतो तो काढून टाकायचा. आणि मुख्य म्हणजे हे ऑर्गॅनिक स्क्वॉश आहे, तर घरामध्ये मी ज्या पण भाज्या लावते त्या सगळ्या ऑर्गॅनिक असतात. तर आता मी थोडंसं मीठ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि सगळं मीठ एकत्र करून घ्यायचं असं, आणि ह्याला पाणी सुटून द्यायचं, म्हणजे 20 मिनिटं मी साईडला ठेवून देणार. आणि सगळं पाणी सुटलं की मस्त हे आपल्याला पिळून घ्यायचंय आणि सगळं पाणी एक्स्ट्राचं जे आहे ते काढून टाकायचंय. बघा मी आता मीठ घातल्या घातल्या लगेच 2 मिनिटात हे केवढं पाणी, तर पाणी खूप जास्त असतं, सो साईडला काढणं खूप गरजेचं आहे पाणी.
या खूप पाणी सुटलं एकदम. कडू असते का ते पाणी?
नाही नाही, चांगलं काकडीचं वगैरे पाणी असतं ना तसंच लागतं. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ऍड करणार आहे 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि 2 मिरच्या, असं वाटण तयार करून घेणार आहे. ते वाटण पण मी ऍड करणार आहे आपल्या पिठामध्ये. मिक्सरचं भांड, मिरची.
कसल्या फ्रेश आहेत त्या, टक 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 आवाज येतोय त्याचा.
घरातल्या भाज्यांची ना मजाच वेगळी असते. आणि आता ना मला त्याची असं म्हणतो ना आपल्याला लत लागली असं म्हणतो ना, आता ते तसंच झालंय मला. आता दरवर्षी मला चैन नाही पडणार जोपर्यंत मी घरी भाज्या नाही उगवत. आणि पुढे जाऊन तर मी बघेन आणि असं जरा जागा बिगा जरा मोठी मिळाली तर अजून जास्त भाज्या ग्रो करेन. म्हणजे कसं फ्लॉवर वगैरे खूप छान ग्रो करतात इथे लोक.
असं कोण कापतंय का अद्रक? हाताला लागलं तर?
हा नाही, काय नाही होत, मला सवय.
पण शार्प असते ना सुरी.
तरी ते फ्रीजमधलं अद्रक आहे तर म्हणून तर ते हे होत नाही, जरा व्यवस्थित कापलं जात नाही. एकदम फ्रेश असलं ना अद्रक तर एकदम इझिली कापलं जातं. बस एवढंच आपल्याला पाहिजे.
थोडी पेस्ट काढून घेऊया. सो ते झालेलं आहे. आता ते 20 मिनटं ठेवायचं आहे ना आपल्याला, तोपर्यंत मी काय करते, या सगळ्या मिरच्यांची देठं काढून घेते. खूप भारी वाटतं ना मला मिरच्या या बघून, खूप छान वाटतं. मला आठवतं आम्ही माझ्या आजोबांबरोबर आमच्या मळ्यात जायचो आणि अशा मिरच्या तोडून आणायचो. त्याला आता इतकी वर्ष झाली, मी खूप लहान होते त्यावेळेस, शाळेमध्ये असेन 5वी 6वीला. त्याच्यानंतर मग परत कधी म्हणजे तेव्हा जायचो आणि मग त्यानंतर फारसं कधी गेलो नाही, 10वी वगैरे अभ्यास वाढला. पण मग आता मला माझ्या गार्डनमध्ये हे सगळं करायला म्हणजे मिळतंय तर खूप छान वाटतं. आणि मला असं वाटतं सियाना हे सगळं बघते तर एकदा म्हणजे पुढे जाऊन ती पण कधीतरी हे सगळं असं भाज्या वगैरे ग्रो करेल स्वतःच स्वतः. प्रत्येकाला यायला पाहिजे नाही का चेतन?
हो, कळलंच पाहिजे की आपण जे खातोय ते कसं उगवतात.
हो ना,
त्याची व्हॅल्यू कळते ना मग आपल्याला.
खूप व्हॅल्यू कळते. पुऱ्यांचं पीठ भिजवण्यासाठी जी काय तयारी लागणार आहे ती मी ऑलरेडी इथे केलेली आहे. इथे आपला येलो स्क्वॉश आहे जो की मी आता पिळून वगैरे पाणी वगैरे काढून घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे 2 कप कणिक, 1.5 कप किंवा 2 कप तुमच्या आवडीनुसार, मी थोडं जास्त बनवते. त्यानंतर आपल्याला ॲड करायचे आहे थोडेसे पांढरे तीळ, ते पण मस्त लागतात एकदम पुरीमध्ये. त्याच्यानंतर ॲड करते मी ओवा, तर थोडासा ओवा हातावरती चुरून मग पिठामध्ये ॲड करते. ओके, थोडंसं मीठ ॲड करून घेते. त्यानंतर ही छान चिरलेली कोथिंबीर आहे ती ॲड करून घेते. आपल्याला बाकी इतर जे मसाले ॲड करायचे आहेत ते करू शकता. मी थोडीशी हळद, धणे जिरे पावडर, थोडंसं लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल तिखट आहे, ह्याच्याने कलर तेवढा चांगला येईल, बाकी तिखट जास्त होणार नाही. आणि त्यानंतर शेवटचं म्हणजे हे आपलं जे वाटण बनवलेलं आहे मिरची, आलं आणि लसणाचं, तर ते वाटण ॲड करून घेते. बाकी बरेच लोक ह्याच्यामध्ये गरम मसाला पण ॲड करतात, चाट मसाला वगैरे ते पण ॲड करतात. ते तुमच्या चवीनुसार सुके मसाले जे कुठले तुम्हाला आवडत असतील ते तुम्ही ॲड करू शकता. आणि आता हे मी सगळं मस्त मळून घेणार आहे. कणिक मळून झाली आहे आणि आता 5 ते 10 मिनिटं कणिक साईडला सेट करायला ठेवायची आणि त्यानंतर पुऱ्या लाटायला घ्यायच्या आणि मग गरमागरम पुऱ्या तळायच्या. तर हे पीठ आता मुरेस तोपर्यंत मी साईड बाय साईड आपला ठेचा बनवणार आहे. तर ठेच्यासाठी घेतलेला आहे तवा, इथे मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे तुकडे करून घेतलेत, नाहीतर तव्यामध्ये ना उडतात. आणि या बाजूला जे आहे लसूण सोलून घेतलेला आहे. तर या ठेच्यामध्ये किंवा खरड्यामध्ये मिरच्या असणार आहेत, लसूण असणार आहे, त्यानंतर शेंगदाणे असणार आहेत, कोथिंबीर असणार आहे आणि बाकी मीठ वगैरे जसं लागेल तसं.
तेच होतं पण याच्यामध्ये मिरची आणि
ठेचासाठी मिरची लसूण वगैरे भाजून घेतला आणि असला खाट उठला मिरच्यांचा, आमच्या शेजारच्यांना वगैरे बिलकुल हा सहन होणार नाही आहे खाट. मी म्हटलं दारं खिडक्या उघडली तर शेजारच्यांना वास गेला, समजा खाट स्मेल केला तर खूप अवघड आहे, कारण की इथले लोक खूप कमी स्पायसी खातात आणि मिरचीचा खाट वगैरे त्यांना सहन होणारच नाही. पण ते झालेलं आहे आता. आणि इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. साईड बाय साईड इथे मी मोठीच एक अशी पोळी लाटून घेतलेली आहे पिठाची, जे आपण भिजवलं होतं. आणि त्याच्यानंतर हे आहे माझ्याकडे कुकी कटर. त्या कुकी कटरनी मी छोट्या छोट्या पुऱ्या अशा सियाना शौर्य खोकतात <laughs> खाटमुळं, तर कुकी कटरनी मी पुऱ्या एकसारख्या कट करून घेणार आहे.
खोकताय तो.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे छोटे गोळे करून पण तसं पण करू शकता, पण मला असं वाटतं की हे दिसायला जरा छान दिसेल एकदम एकसारख्या पुऱ्या. सो आता तेल गरम झालं ना की पुऱ्या आपण तेलामध्ये मस्त फ्राय करून घेऊया. फुगतात ना.
तेच की.
तर मस्त गरमागरम अशा खमंग पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि आता त्या थोड्या वेळ इथे ठेवते. ॲक्च्युली लगेचच जेवायला बसायला पाहिजे, म्हणजे गरम गरम खाण्यात मजा आहे. पण त्याच्या आधी आपल्याला करून घ्यायचं आहे ते म्हणजे खरडा. तर खरड्यासाठी मी काय काय तव्यावरती फ्राय करून घेतलं वगैरे हे तर तुम्ही पाहिलं, सगळं एकत्र मिक्सरमध्ये घातलेलं आहे. आणि थोडेसे मी ह्याच्यामध्ये ना जिरे ॲड करणार आहे. जास्त आहे यावेळचा खरडा, तर थोडा थोडा खलबत्त्यामध्ये कुटायला भरपूर वेळ लागेल. माझ्याकडे छोटा खलबत्ता आहे, तुम्ही कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल, पण ठीक आहे परत एकदा दाखवते. तर हा खलबत्ता एवढा छोटा आहे आणि ह्याच्यामध्ये खरडा बनवायला खूप टाइम जाईल आत्ता, म्हणून मी म्हटलं की ठीक आहे मिक्सरमध्येच काढते, बारीक करते. तर मिक्सरमध्ये मी एकदा दोनदाच असं फिरवणार, जास्त अगदी पेस्ट करायची नाही आहे. बघूया कसं होतंय, let's see.
भारी चालू एकदम.
छान झालं ना?
हो.
चला, आणि ह्याच्यासोबत आता तुम्ही म्हणणार की पुरीसोबत तू काय काय सर्व करणार आहेस, तर मध्यंतरी मी बनवली होती लसणाची, खोबऱ्याची लसणाची चटणी. तर थोडीशी चटणी शिल्लक आहे, अगदी थोडीशीच, आज संपून जाईल. आणि त्याचबरोबर खरडा, दही, लोणचं आणि पुऱ्या असा आजचा मेनू असणार आहे. आता सगळ्यांना सर्व करते, मुलांना पण भूक लागली असेल त्यांना पहिला खायला देते आणि मग कसं झालंय ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते.
जरा प्लेट सेट करतो.
अजून एक घेतली तर चालेल ना? नाही, दोन दोनच
चालेल चालेल.
म्हणून विचार.
अरे मी जस्ट अशाच दिल्या होत्या. अजून घ्या, भरपूर घ्या. चेतनची फरमाईश होती गेले भरपूर दिवसांपासून. चेतन म्हणत होते कुठल्या तिखट मिठाच्या पुऱ्या म्हणत होतात ना,
तिखट मिठाच्या. एक मिनिट आलो चमचा घेऊन.
तिखट मिठाच्या पुऱ्या कर म्हणत होते, पण मग म्हटलं की आता या बनवूया. हळू जरा बेताना घे सुश्रुत, तिखट जाळ असणार ते.
काय नाही होत. थोडस साईडला लिंबाचं लोणचं.
हा, लिंबाचं लोणचं आईंनी पाठवलंय.
हो बरं.
चांगलं झालं?
Hmm? Can I try it?
ह्याच्यात काय ते हे घातलंस का तू?
हो,
काय?
Can I
squash,
हा,
try it?
Yellow squash.
Can I try it?
आवडलं चेतन? Happy?
लय भारी.
Can I try it?
तुम्हाला बरेच दिवसांपासून खायचं.
हो.
हो देते रे सोन्या, ते बघ तुझी प्लेट तिथे ठेवली आहे Sushrut मामाच्या शेजारी.
Mama, can I try it? Where? I say lay body like this.
असं
म्हण जोरात म्हण. छान.
Lay body.
असं झालं लय बाई. आणि काय म्हणला नंतर? नंतर काय बोलला सांग ना,
एक नंबर.
कसं बोलला?
Egg monger.
एक मंगळ बोलला. एक नंबर झालंय. मग अशी जेवण झालं आणि मस्त झालेल्या पुऱ्या एकदम. मी परत पण ट्राय करेन या पुऱ्या नक्की, एवढ्या छान झालेल्या, मी एक्सपेक्ट नव्हतं केलं, पण एकदम बेस्ट मेन्यू झाला आज. आणि चेतन आणि सुश्रुतनी खूप एन्जॉय केलं.
या खरडा तर एक नंबर झालेला आणि बागेतल्या मिरच्यांचा म्हणजे एक नंबर होता.
येस या, आणि इव्हन पुऱ्या पण एकदम फुगल्या वगैरे मस्त.
हो, आणि अशा खुशखुशीत होता एकदम, नाही का, एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
या मस्त झाल्या, खमंग आणि खुसखुशीत अशा होत्या. तर मी नक्की ही रेसिपी परत ट्राय करेन आणि तुम्हाला पण जर का मिळालं ट्राय करायला, म्हणजे स्क्वॉश म्हणा किंवा जुकिनी म्हणा, या गोष्टी तुम्हाला सहजासहजी मिळाल्या तर नक्की तुम्ही पण त्याच्या पुऱ्या करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. तर आजचा video हाच होता. आता आम्ही चाललो आहोत मस्त आईस्क्रीम खायला, पण आता ते मी या व्हिडिओमध्ये ॲड करत नाहीये कारण की हा video ऑलरेडी थोडासा मोठा झालाय. परत कधीतरी शेअर करीन की आम्ही इथे आईस्क्रीम खायला कुठे जातो रात्री, कारण की मला आठवतं आम्ही भारतात असताना पण असं रात्री आईस्क्रीम खायला जायचो वॉक करत आणि मस्त आईस्क्रीम एन्जॉय करायचो. तर तसंच सेम इथे सुद्धा आम्ही जातो. ते परत कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. पण आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.